आमचे काही जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी पण चर्चा चाललेली आहे आणि त्यांनाही कसं सहभागी करता येईल हा एक प्रयत्न सुरू आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांसोबतही चर्चा चाललेली आहे. ते आज उद्या या जवळपास आमचं फायनल होईल आणि या 2 दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
आज दक्षिण मध्य मुंबईची जागा तुम्ही
मी तुम्हाला ते सांगितलं की आज आम्ही आमच्या मित्रपक्षाशी मी बोलतो आहे, त्याच्याशी चर्चा चाललेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये हा सगळा जो ह्या आहे जाग्यांचा प्रश्न आहे तो, कारण की मित्रपक्षाशी मी चर्चा चालू आहे, त्यामुळे 2 दिवस लागेल.
सांगली महत्वाचा आहे नाना, सांगली नागपूर हा दोन
हे सांगत आहे आणि की अजून या विषयावरती चर्चा सुरू आहे, त्याच्यामुळे या आता ज्या मित्रपक्षांचा जो इश्यू आहे त्यांनाही आम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे, त्यामुळे 1-2 दिवसामध्ये या जागा वाटपाचा इश्यू क्लिअर होईल.
नाना, गोंदियातून तुमचं नाव आहे, गोंदियातून तुम्ही उमेदवार म्हणून
क्या बात हुई है उसके बारे में बताइए.
तुमचं नाव
समोर बंटवारे को लेकर नाना हिंदी में.
बरोबर आहे की आता जे काही तुमच्या टीव्हीवर आम्ही पाहतो आहे त्या आधारावर, पण जेव्हा अंतिम यादी पक्षांकडून जाहीर केली जाईल त्यावेळेसच आपल्याला या विषयावरती मी आपल्याला मत मांडेल. पण आता अंतिम यादी जेव्हा येईल पुढं त्यावेळेस आपल्याला उमेदवार कोण कोण आहे ते कळेल.
पण तुम्हाला जायची इच्छा आहे का दिल्लीत? तुम्हाला दिल्लीत जायची इच्छा आहे का?
अरे, पक्षाच्या आदेशाचं पालन सगळ्यांनाच करावं लागतं.
नाना हिंदी में.
आज हमारी जो बातें हुई उसमें हमारे जो जितने मित्र पक्ष है उनसे भी हम लोगों ने बात की है और उनके साथ बात करके 1-2 दिन में हम लोग हमारी फाइनल लिस्ट हमारे महाविकास आघाड़ी की हम जाहिर करेंगे.
बहुत देर हो रही है आप लोग को.
महायुति में भी वही चल रहा है.
सर, प्रकाश आंबेडकर का हिंदी में नहीं बोला.
नाना भाऊ, आज सर ने लिया अकाउंट फ्रीज किया, उसमें तो बताओ कम से कम. बाहर ना, आज पूरा अकाउंट फ्रीज हुआ है, पैसे नहीं इस्तेमाल
एक्शन मांगे गए सर, बाहर है.
अरे सोनिया जी ने राहुल, एक मिनट, एक मिनट, बाहर ना, सगळ्या कोणाच कैमरा नहीं, प्लीज बाहर है ना.
वो सोनिया जी ने बोल दिया जॉब, लेकिन बीजेपी कितनी डरी है कांग्रेस से ये उससे पता चला.
ठीक है, चल, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thorat आले, थोरात आले. अहो sir, look at my hand. पाची.